अर्पिता ताई, काय झालंय माहिती आहे का?
काय?
मका पेरली आणि पाऊस पडला पडला नाही, आणखीन पाणी पण दिलं नाही.
हा.
मग पाऊस येईल का नाही आज उद्या?
मला काय कळतं हो त्यातलं?
नाही तरी तुला अंदाज असेल की काहीतरी, टीव्ही बघती म्हणून म्हणलं ग.
आबाळ आला तर पाऊस येईल बघा.
आबाळ आला तर पाऊस येईल.
नाही तर यायचा नाही.
मग तुझा अंदाज खरा ठरतोय म्हणा.
हा.
बर बर. मग लाईट तर येईल का नाही आज संध्याकाळी?
कनेक्शन जोडलं तर लाईट येईल, नाही तर यायची पण नाही.
असं म्हणते होय.
हा.
बरं जाऊ दे मग आता, ती पण बराबर ठरलंय तुझं. मग ही तर येईल का नाही, पाणी तर येईल का नाही आज?
मोटर चालू केलं तर पाणी येईल, नाही तर यायचं नाही.
एवढे कसं काय हुशार आहे अर्पिता, तुला करेक्ट आन्सर कसे देता येतात ग तुला?
हो का?
हां.
शेवटी मी इंजिनियरची बायको आहे. हा.
कसले इंजिनियर आहे तू?
गावठी इंजिनियर.
गावठी इंजिनियर आहे काय?
गावठी गावठी.
त्याच्यामुळे जरा परिणाम झाला काय की गावठी इंजिनियरचा.
हा. हा, तसंच आहे काय.
बर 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 बर.